टाटा ही जगप्रसिद्ध कंपनी कोणतेही वाहन बनवताना प्रथम गुणवत्ता, ग्राहकांची सुरक्षितता, सेवा व वेगमर्यादा अशा अनेक महत्त्वाच्या बाबींचा अभ्यास करून त्यास प्रथम प्राधान्य देत असते. टाटा यासाठी नवनवीन तंत्रज्ञान अवलंबन करून कंपनीची दुचाकी, चारचाकी अथवा अवजड वाहने असोत, यातील अनेक त्रुटी कमी करूनच ही वाहने रस्त्यावर आणतात. त्यामुळेच ती ग्राहकांच्या पसंतीस उतरतात, असे उद्गार आमदार संग्राम जगताप यांनी काढलेत. नगरच्या नागापूर औद्योगिक वसाहतीतील कराचीवाला बंधू संचलित टाटा मोटर्स येथे टाटा कंपनीच्या नव्याने उत्पादित केलेल्या कर्व्ह EV या इलेक्ट्रिकल पहिल्या चारचाकी गाडीचे अनावरण आमदार अरुणकाका जगताप आणि आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी टाटा मोटर्सचे संचालक प्रभू व निखिल कराचीवाला यांनी सर्व उपस्थितांचे स्वागत केले. निखिल कराचीवाला यांनी नवीन इलेक्ट्रिकल चारचाकीविषयी माहिती देताना सांगितले की एका चार्जिंगमध्ये ही गाडी 585 किलोमीटर जाते. यात 5 जण आरामात बसू शकतात. 5 आकर्षक रंगांमध्ये ही उपलब्ध असून यामध्ये 55 किलो वॅटची कार्यक्षम बॅटरी बसवण्यात आली आहे, जी अवघ्या 1.5 तासात फुल चार्ज होते. या गाडीच्या आतमध्ये सीमलेस कंपनीची एक यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली असून त्यामुळे प्रवासामध्ये पुढे असलेल्या चार्जिंग स्टेशनची माहिती मिळते. सुरक्षिततेसाठी 6 एअरबॅग्स या गाडीमध्ये बसवण्यात आलेले आहेत. या गाडीची चाके देखील इतर गाडींपेक्षा मोठी आहे. अशा एक ना अनेक सेवा सुविधा या चारचाकीमध्ये देण्यात आलेल्या असून फ्री राईडसाठी कराचीवाला बंधू टाटा मोटर्स शोरूम, नगर मनमाड रस्ता, अहमदनगर येथे संपर्क साधावा. अहमदनगर व नाशिक येथे कराचीवाला बंधू संचलित टाटाच्या शोरूममध्ये एकाच वेळी या कर्व्ह EV electrical चारचाकीचे अनावरण करण्यात आले आहे.
नमस्ते, मेरा नाम निखिल कराचीवाला. आज हम लोग ने हमारे अहमदनगर और नासिक में टाटा का नया SUV कूपे जो नया आया है EV, वो लॉन्च किया है, जिसकी रेंज 585 किलोमीटर्स की रेंज है, जिसकी अच्छे अच्छे फीचर्स दिए उसमें टाटा मोटर्स ने फ्लश डोर हैंडल्स दिया है. ये सेगमेंट में सबसे बड़ा 18 इंच का उन लोग ने व्हील्स दिया है, जो कि ये सब सेगमेंट में और किसके पास भी नहीं है. और सेफ्टी में तो माने जाता है ये टाटा मोटर्स, तो इसमें 6 एयरबैग्स दिए हैं और एडास लेवल 2 दिया है इसके अंदर, जिसके अंदर लेन डिसिप्लिन्स का बताते हैं, लेन असिस्ट का बताते हैं, लेन अलर्ट का बताते हैं, जिसके अंदर अगर आप लेन अगर क्रॉस करते हो तो आपको वो अलर्ट करता है। एंड अगर समझो आपके बीच में अगर कोई आ गया तो इमरजेंसी ब्रेकिंग लग जाती है गाड़ी की। तो इसके आप डिटेल्स आप शोरूम में जाके ले सकते हो। Thank you, धन्यवाद। ये लॉन्चिंग आज हम लोग ने यहाँ के अहमदनगर के एमएलए संग्राम भैया जगताप, अरुण काका जगताप, इनके हाथ से हम लोग ने किया है। इसका जो चार्जिंग पॉइंट्स अभी जैसे आप देखेंगे तो हर पेट्रोल पंप्स पे किया है। इंडिया लेवल्स पे आपको एक एवरी 30 किलोमीटर्स पे आपको इसका चार्जिंग पॉइंट मिल जाता है। इसमें खासियत ये है कि एक ये इसके अंदर फास्ट चार्जर है और ये 0 टू 100 सिर्फ 8.6 सेकंड में जाता है गाड़ी में।